Good morning. सकाळी आम्ही जरा लवकर उठलो, थंडी खूप होती सकाळी आणि पूर्ण आम्ही रिसॉर्ट फिरलो, म्हणजे वॉक केलं. घरी आलो, आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो आणि आता चाललो आम्ही ब्रेकफास्ट करायला. ब्रेकफास्टमध्ये आम्हाला आहे मिसळ पाव, बुर्जी पाव अनलिमिटेड आणि चहा कॉफी. रिसॉर्टचे चार्जेस आहेत per person two thousand rupees. आम्ही ना स्टे केला आणि इव्हनिंगला आलो. इव्हनिंगला आलो तेव्हा इव्हनिंग स्नॅक्स दिला. स्नॅक्समध्ये आम्हाला फक्त चहा आणि बिस्किटं, भजी आम्ही एक्स्ट्रा पैसे देऊन मागून घेतली. डिनर, ब्रेकफास्ट आणि लंच, चहा कॉफी अनलिमिटेड सगळं. पण आता मिसळ केली ते कोणालाच आवडली नाही, म्हणजे त्यातून त्यांनी डायरेक्ट फरसाण टाकलं. फरसाण पण नव्हतं, शेव टाकले. फक्त त्यांना ब्रेकफास्ट काही एवढा खास आवडला नाही. ब्रेकफास्ट करून आलो, बाकीचे गेले स्विमिंग पूलमध्ये. म्हटलं चला तुम्हाला फार्म हाऊस दाखवूया. रात्री आम्ही इथे आलेलो, पण रात्री ना अंधार असल्यामुळे जास्त काही दाखवता नाही आलं. हे बघा, चारी साईडला ना निसर्ग आहे आणि खूप सुंदर प्रॉपर्टी आहे ही. मस्त शांतता आहे आणि स्वच्छ आहे असं. हे बघा, छान वाटतं. रात्री आम्हाला ना खूप बरं वाटलं. मस्त इथे गप्पा मारत बसलेलो. हा एक झोपाळा आहे, दोघं तिघं बसतील असा. आणि इकडे बेंच टाकली, इथेच आम्ही रात्री गप्पा मारत होतो. इकडे घसरगुंडी आहे, झोपाळा आहे, मस्त फळांची फुलांची वेगळ्या प्रकारची झाडं आहेत. आवडलं आम्हाला खूप, सगळ्यांनाच आवडलं. म्हणतो पुन्हा आपण येऊया. आणि येलो कलरचा इथे चेंजिंग रूम आहे हा. हे बघा, इथे बसलेलो आम्ही रात्री गप्पा मारत. आणि बाई घसरगुंडी. आणि इथे दोन ते रूम आहेत, रात्री तुम्हाला दाखवले. आणि इथेच आम्ही ना अंताक्षरी खेळत होतो. त्या ग्रुपमधले होत्या ना बायका, त्या पण आम्हाला जॉईन झाल्या, त्या पण आमच्यावर होत्या गप्पा मारत. स्विमिंग पूलमध्ये गेल्याचा आवाज येतो आहे, सगळेजण गेलेत. चला आता आपण स्विमिंग पूलच्या इथे जाऊया. मस्त आवडलं आम्हाला, मस्त आहे. तुम्ही पण नक्की एकदा कधीतरी व्हिजिट करा. हा टिनू येते. हां हां चालेल. हां लेकीला माझ्या माहीत आहे. ते स्पीकर लावत आहेत. इथे रेन डान्स केलं रात्री. फुलं छान लावले जास्वंदीची.
蓝牙已连接。
एक दोन तीन. आजी आजीला आवडायचं, आमच्या आजीला आवडायचं तेव्हा त्या होत्याही तशा.
असंच पुढे कानात पाहिलं ना,
कसं पण ब्लॉक कसं करायचं?
नाक कसं बंद करता?
कसं कान कसे बंद करणार?
बस नाक बंद करा, कान आपोआप बंद.
मम्मी, तू काय करते नक्की?
हा बघा, इथे वरती आमचा रूम आहे. खूप छान आहे रूम, मोठा बघितला तुम्ही, हे स्पेस असा. आणि बांधकाम चिराचं असल्यामुळे खूप गार लागलं. रात्री आम्ही ना पंखा पण नाही लावला. आणि वरून मस्त स्विमिंग पूल, पूर्ण निसर्ग दिसतोय. रूम पण आम्हाला खूप आवडला. हे बघा, आता सगळ्यांना स्विमिंग करून आल्या, फ्रेश झाल्या, बघा छान छान कपडे घातले, म्हणजे वन पीस घातल्या सगळ्यांनी. ठरवलेलं आम्ही ड्रेस कोड. आणि आता ना थोडं आम्ही फिरणार, फोटो काढणार, नंतर आम्ही लंचला जाणार. तयारी चालू आहे.
चला.
ओ लिमा, इकडे या. काकी, कपाट दिसतंय अशात सगळ्यांच्या.
माय हेअरबँड होता ना ग.
हे कधीच होती?
सगळ्यांच्या बरोबर झाले फोटो.
मला माझ्या होती
नाही ना.
हा, सगळ्यांच्या बरोबर फोटो झाले. हे काय काढते व्हिडिओ? हाय हाय.
आमच्या दोघींचे.
इकडे इकडे चावी कुठे आहे?
माझी होती ब्लॅक.
ते आता मोबाईलला दिली होती ना आता.
चले पोरी, तुझा मी पुढे व्हिडिओ काढते. चावी ठेव.
चावी कुठे ठेवणार?
काय जेवूया.
चप्पल घाल टिनू.
आता उसायला लागलं. जेवण काढायचं आहे काय माहित.
टिनू, चप्पल घाल.
हो ना, त्र्याहत्तर फोटो.
मग आता तुम्ही धनाधन काढताय तर ते मग तरी अजून माझ्या फोन मधले नाहीयेत. चल मम्मी.
लावा ना दुसरा, त्याने लावा, तुम्ही काय बसलाय, दुसरा लावा. मेमरीजसाठी छान छान फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि आता चाललो आम्ही लंचला.
किसी की
आता नको, आता आता गरम झाला, अजून गरम गरम. वुमेन्स डे ला वगैरे आपण असं प्लॅन करू शकतो. तसं पण ऑफर.
लंचमध्ये काय बघा, हा राईस आहे, हे चिकन आहे, थांबा तुम्हाला ढवळून दाखवतात. आणि ना डिनर आणि लंचमध्ये ना आम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण होतं. हे बघा चिकन, ही दाल तडका आणि व्हेज कोल्हापुरी, भेंड्याची भेंडा फ्राय, पापड आणि स्वीट डिश खीर होती आणि भाकरी, सलाड, हे कांदा लिंबू. हे बघा जेवण आमचं दुपारचं. वहिनीने सगळं घेतलं आहे.
आवडलंच नाही मला ते पुस्तक वेगळं वाया नको घालवाय, थोडं थोडं घेतलं.
मी ते लावून लावून खाल्लं, मला ते
माझं इथं ताट आहे. गार्डनच्या समोरच्या दोन रूममध्ये राहत होते ना त्या ह्या त्या लेडीज, त्या आम्हाला जॉईन झाल्या त्या. केले आम्ही
एको
एको लेडीज पिकनिक हा आमच्यासाठी एक छान एक्सपिरियन्स होता. छान अशी मेमोरेबल ट्रिप झाली, खूपच आवडलं आम्हाला. कसलं टेन्शन नाही, काय नाही, छान एन्जॉय केलं, एक दिवस राहिलो, मस्त वाटलं. ज्या लेडीज पिकनिकला गेल्या असेल त्यांना तर चांगला एक्सपिरियन्स आला असेल, ज्या नाही गेल्या त्यांनी नक्कीच जावा तुम्ही, खूप छान वाटतं, मस्त एकदम स्वतःच्या धुंदीतच असतो आपण, छान एन्जॉय पण करतो. चला सगळा ग्रुप असतो, इतर वेळेस आम्हाला काही वेळ नाही भेटत गप्पा मारायला, ते छान आम्ही एन्जॉय केलं. चला आता आम्ही ना चेकआउट करतो आहे. आता आम्ही ट्रेनने जात नाही, एको केली आहे. आम्ही दहा जणी आहोत, एकोमध्ये एवढी जणं राहत नाही, बघू कसा ॲडजस्ट करतो ते. नेरळ ते डायरेक्ट जुईनगर आणि एकोचे त्यांना तीन हजार रुपये सांगितले आहेत. चला सगळ्यांना आता बाय बाय करून निघतोय.
व्हिडिओ.
अरे ए मिलिंद मिलिंद कदमांनी घेतलंच नाही नाव कधी, तर काय करायचं हे बघ.
निशिगंधा. ए हा हे कोणाचं रबर बँड?
टीनू तुझा आहे काय? टीनू तुझा आहे?
मला घेत
नाही,
हा तुला
चलो.
माझा नाहीये.
बागवे हे वांगे काकींचं भेटलं काय का हरवलं?
नाही.
काकी घरी गेलो. खाली बघा, खाली पडलं.
चला आता बाय बाय करतो रिसॉर्टला आणि चाललोय. मस्त मजा आली. असं ठरलं पुन्हा आम्ही यावं.
कधी येणार?
तो
कुठून कोण बोललं?
तुला कॉल करून सांगते कधी येणार ते.
विचारतो कधी तो सांगतो कधी येणार. चल येशील का?
तू पण येशील ना मग? बाय.
बाय बाबू.
नंबर आहे तुमच्याकडे आमचा कॉल करायला?
हो आहे, मम्मीने दिला.
कधी
तुझा ऍड्रेस पण घेतलाय, तुझ्या घरीच येते ना.
घरी येणार आहे.
देऊ का नंबर? पाठ आहे मला.
नाही घेतला मम्मीकडे मग अशी.
Bye bye.
हो हो.
चला बाबा, बाय.
काय झालं वहिनी?
प्लास्टिकची पिशवी शोधते आहे हो.
अरे तिथे बाथरूम मध्ये होती.
नाही ती घ्यायची होती. एक पण दिसत नाही.
हे चल, काय असं पाणी भरायला?
आतून हा का त्यांना समजत नाही, आतून पारा मारतात ते, त्यांना नाही समजत. बाबाला विचार, आम्ही एका मारत नाही विचार. तुला मी आला बारा, तू आला मला मला दुसरा बारा.
बोला काकी.
आणि बघ एको आली, पण इथे मोठा सीन झाला आहे. तेव्हा तो ड्रायव्हर ना भडकला, तुम्हाला सांगते का ते.
हॅलो, तुला कोण बोलला लहान मुली आहेत रे? अरे सगळ्या लेडीज आहेत, सगळ्या टोटल. आता बसवायला बसवील पण.
आता तुम्हाला सांगते काय झालं ते. ही एको गाडी आहे ना सात सीटरचीच आहे आणि आम्ही दहा जण आहे. त्याला आम्ही सांगितलेलं फोनवरून की छोटी मुलं आहेत दोन म्हणून, तेव्हा तो भडकला आहे. म्हणून आता मी ना मिस्टरांना फोन लावला की समजा आम्हाला कोणी पकडलं पोलिसवाल्यांनी तर आम्हाला सोडाल की नाही त्याच्यासाठी. मिस्टर बोलले काय नाही बिंदास या तुम्ही, मी ब सांगतो मग पकडलं तर. मग तो बोलला मला मॅडम तुम्ही पुढेच बसा, समजा पकडलं तुम्ही मिस्टरांना फोन लावा. म्हणून त्याने मला ना पुढे बसवलं आहे. मी बोलले बिंदास चालू, काय घाबरू नको, हाय आम्ही सांगू कसं पण पोलीसवाल्यांनी पकडलं तर. म्हणून त्याने मला ना पुढे बसवलं. पहिला रागात होता, नंतर सा नॉर्मल झाला. त्याने आम्ही ना गाडी थांबवून ना कोल्ड्रिंक घेतली, त्याला पण कोल्ड्रिंक दिली आणि बोललो त्याला आम्ही, तू खूप हँडसम दिसतोस, गाडी कशाला चालवतोस. मग तो पण खुश झाला. मग त्याने ना स्वतःची स्टोरी सांगत होता मला गाडीत बसल्या बसल्या.
नको हो, माझ्यासारख्या तर अजिबात नको.
मायासारख्या ना. हा.
माझ्यासारखं बिलकुल नको. हो तेच ना, ते लोकांसमोर शांतच असतात सगळीजण.
प्रत्येक माणसाचा स्वभाव कधी समजतो? जेव्हा आपण एकत्र त्यांच्यात वावरतो, जेव्हा येतात तेव्हा तो माणूस कळतो आपल्याला, पटकन नाही समजत.
बरोबर राहतो. राहतो.
मेंढ्या आल्या.
किती छान ना हो. व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या वहिनी.
हम्म, मेंढ्या. हा घेते, चालू आहे माझा.
मस्तच आहे बघा, किती छान आहेत, मस्त.
घ्या त्यांना पण दोन चार घ्या गाडीत.
होय होय होय.
हाय, हा बाई, यांची पण पिकनिक चालली.
अरे याचंच करूया का रविवारी?
दोन चार दोन चार गाडीत घ्या आपल्या.
हो, लय भारी.
पाच चार महिने त्यांच्या गावाला राहतात.
गावाला
एकदम वेल ऑफ आहे, चांगली जमीन आहे त्यांची, शेती
चालत.
सगळं आहे, सगळं आहे.
आहे, गाई म्हैस एकदम वेल ऑफ. त्यांचं जीवन सेटल.
आमची लेडीज पिकनिक खूपच छान होती, जबरदस्त झाली, एकदम अविस्मरणीय. आणि आजचा व्हिडिओ ना मी इथेच संपवते. तुम्हाला पिकनिकचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.
आलो बाबा एकदाचे.
हो. चेन लावतच नाही
रेनू, मम्मी किधर है? दिले असेल ना साफ करून.
मला बॅगेमध्ये धडपडायला होता.